मंगलानाम मंगलेभ्यो हरेर नामैव केवल. फक्त देवाचं नाव आहे ज्याच्या जगातलं टोटल मंगल साठविलं. आणि म्हणून मंगलमय परमात्म्याच्या नावाची घोकनपट्टी करून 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 जी ऊर्जा, जी शक्ती तयार झाली, मंगले भव मांगल्य. मंगलातून जे उत्पन्न होत आहे त्याचं नाव मांगल्य. भगवान शंकरानं रात्रंदिवस काय केलं? भजन करी. त्या बाबानं रात्रंदिवस भजन केल्याचा परिणाम सर्व मंगल मांगल्य कुणी साध्य केलं? शिवे सर्व अर्थ साधिके. हा, हे कुणी साध्य केलंय? भगवान शंकरानं साध्य केलंय.
महादेवानं 10 जन्म घेतले आणि रामाचं दोनच शब्दाचं भजन केलं.
हे तुम्हाला पाठ आहे का असलं काही? ही जुन्या माणसाकडून ऐकावं लागतं. विठाला विठाला. हे कुणाचा अर्थ आहे?
महादेव
ध्वजस्तंभावरी वानर आणि तो मूर्तिमंत किंवा तुका म्हणे रुद्रा. आणि रुद्र कोण आहे?
हा महादेवाचाच अवतार आहे.
भगवान शंकर. असलं काहीतरी जरा. मग किती
11.
हा असलं ध्यानात ठेवायचं. आता हे तिथून त्या का शेजारी जण घ्या, तिथं काही कवळं आहे का ते का? थोडक्यात भगवान शंकरानं नामचिंतन करून जी ऊर्जा शक्ती तयार केली त्या मंगलातून उत्पन्न होणाऱ्या चिजेचं नाव मांगल्य. आणि मांगल्याचा पर्यायवाची शब्द आहे श्री. श्री म्हणजे लक्ष्मी, श्री म्हणजे मांगल्य. नाम चिंतन करून त्यांच्याकडं मांगल्य तयार आहे. अशा श्री संताची या महाराज.